आणि परशुरामाला आज्ञा केली की बाळा, आपल्याला तुमचे पिता जमदग्नी ऋषी यांचं अग्निसंस्कार करायचे आहेत की ज्या ठिकाणी कोरीभूमी आहे अशा ठिकाणी. या क्षेत्राला कृष्णामली ग्रामही म्हणतात, उत्तर काशीसुद्धा म्हणतात. अशा या याच्यामध्ये परशुरामांनी कन्यकुब्जी नगरीहून एक कावड केली आणि एका कावडेच्या एका बाजूला आई रेणुका माता आणि दुसऱ्या बाजूला ऋषी जमदग्नी हे या सह्याद्री पर्वतावर आलेत. आणि या पर्वतावर आल्यानंतर त्यांना या ठिकाणी दत्त आश्रम आहे, या परिसरात त्यांना अनुभूती झाली की या ठिकाणीच आपल्याला आपल्या वडिलाचे अग्निसंस्कार करायचे. तर ते अग्निसंस्कार करण्यासाठी आई रेणुका मातेंनी परशुरामाला आज्ञा केली की परशुरामा दत्ताश्रमात जाऊन त्यांना तुम्ही घेऊन या. ज्या वेळेला भगवान परशुराम हे त्या आश्रमात गेले, त्या ठिकाणी दत्तप्रभू हे एका वेड्याच्या रूपात नग्न अवस्थेत, त्याची दाढी वाढलेली आहे, माशा बसलेल्या आहेत, नग्न अवस्थेत स्त्रिया आहेत, अशा अवस्थेत त्यांना दर्शन झालं. परंतु परशुरामांनी त्यांना ओळखून त्यांना नमस्कार केला आणि त्यांनी ही जे जमदग्नी ऋषींच्या अग्निसंस्काराची हकीकत त्यांना सांगितली. त्यावेळेला दत्तप्रभू या अग्निसंस्कारासाठी इकडे येण्यासाठी त्यांनी आपलं मन व्यक्त केलं आणि या ठिकाणी मग कुठल्याही अग्निसंस्काराला वगैरे जल तीर्थ पाणी पाहिजे, तर परशुरामांनी सर्व तीर्थात या ठिकाणी बाण मारून या विधीसाठी त्यांनी ते जल तीर्थ निर्माण केलं. आणि ही जी जागा आहे या ठिकाणी दत्तप्रभू, परशुराम, रेणुका माता आणि जमदग्नी ऋषी हे त्यांच्या मृतावस्थेत या ठिकाणी दत्तप्रभूंनी त्यांचे अग्निसंस्कार केले.